श्रीरामपूर येथील सोनार दुकान फोडी प्रकरणी उघडकीस जालना येथून चार आरोपी जेरबंद, तर 14 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. श्रीरामपूर येथील एका सराफ दुकानात झालेल्या चोरी प्रकरणी मोठी कामगिरी करत स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी जालना येथून चार आरोपींना अटक केली आहे. आरोपींकडून तब्बल 18 किलो 230 ग्राम चांदीसह 14,07,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मानश्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दिनांक 17 जुलै 2025 रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांना फिर्यादी निखिल विजय नागरे, वय 34, व्यवसाय सराफ, हे त्यांचे दुकान रामभाऊ सोपान नागरे ज्वेलर्स बंद करून घरी गेले असता अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून ड्रॉवर व कपाट उचकून सोन्याचे व चांदीचे दागिने तसेच लगड असा एकूण 26,59,745 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गु. रन 68/2025, BNS कलम 305 अ, 331(4) अंतर्गत घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोनी श्री दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष तपास पथक तयार करण्यात आले. या पथकात पोसई अनंत सालगुडे, पो आ बाळासाहेब गुंजाळ, सुनील माळणकर, भगवान थोरात, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड व महादेव भांड हे सहभागी होते.
श्रीरामपूर शहरातील नागरे ज्वेलर्स या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दुकानामध्ये ठेवलेला साधारण 23 किलो चांदी आणि 4.5 तोळे सोनं असा 26 ते 27 लाखाचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Salgude आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषण तसेच CCTV footage आणि इतर साक्षीदार यांच्या मदतीने अतिशय कौशल्याने तपास करून जालना शहरातील गोपीसिंग टाक व त्याचे इतर तीन साथीदार अशा एकूण चार आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं साधारण 12 किलो चांदी, 4 ग्रॅम सोनं व गुन्ह्यात वापरलेलं होंडा सिटी वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास पथकाने जालना येथे जाऊन police head constable Dattatray Mehetre यांच्या मदतीने खालील चार आरोपींना अटक केली. गोपीसिंग प्रल्हादसिंग टाक, वय 25, दीपकसिंग प्रल्हादसिंग टाक, वय 28, दोघेही राहणार सिद्धार्थनगर, जालना.
शिवाजी प्रल्हादराव सासणीक वय 36, राहणार गांधीनगर, जालना. अमित नंदलाल दागडिया वय 32, राहणार हरिगोविंदनगर, जालना. या आरोपींकडून 14.07 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे तपासासाठी दाखल करण्यात आले आहे.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.